नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या तरुण पिढीने काही नवीन करायचं म्हटलं की आपल्याला विरोध हा होतोच, कारण विरोधाशिवाय आपल्याला यश भेटू शकत नाही. कारण सक्सेस ही अशी गोष्ट आहे की यामध्ये आपल्याला विरोध होणार, अपयश येणार आणि लोकांची टोमणे आपल्याला ऐकायला भेटणार की जास्त शिकल्याच्या नंतर एक आपल्या समाजामध्ये अशी मानसिकता झालेली आहे की जास्त शिकून आपण नोकरीच केली पाहिजे, कारण कुठंतरी सेटल होऊन शहरामध्ये चांगल्या प्रकारे पगाराची किंवा एक कंपनीमध्ये जरी आपण गेलो तरी आपण कंपनीमध्ये आहोत हेच आपल्या लोकांना चांगलं वाटतं, कारण तिथे आपल्याला एक दहा ते पंधरा हजारावरती नोकरी करावी लागते. पण कुठंतरी ही मानसिकता काही तरुणांनी झुगारून व्यवसायाला सुरुवात केलेली असते, पण त्यांना विरोध हा मोठ्या प्रमाणात होतो. कारण शिक्षण घेतल्याच्या नंतर तरुणांनी इकडं उतरणं म्हणजे हे खूप वेगळ्या प्रकारची आणि एक चालना देणारी तरुणांना वेगळी गोष्ट आहे की यामध्ये जास्त प्रमाणात तरुण उतरत नाहीत, कारण त्यांना कुठेतरी हे शेणाचा व्यवसाय वाटतो. कारण शेण काढणं हे आपल्या समाजामध्ये कुठेतरी चुकीचं म्हटलं जातं. पण या शेणाच्या व्यवसायातूनच आता बघू शकतो की आपण पंजाब असो, हरियाणा असो किंवा पश्चिम महाराष्ट्र असो, शेणाच्या व्यवसायातून काही लोकांनी अशी प्रगती केलेली आहे की आपण विचारसुद्धा करू शकत नाही आहे. मग आपल्या लोकांची मानसिकता कधी बदलणार आहे आणि कधी आपल्या मुलांना किंवा आपल्या जवळच्या तरुणांना सपोर्ट भेटणार आहे यामधून? कारण काहीतरी करायचं म्हटलं की विरोध हा घरच्यांचा किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकांचा होतो. कारण शिक्षण घेऊन अशा प्रकारचा काही व्यवसाय किंवा दूध व्यवसाय करणं हे कुठेतरी आपल्या समाजामध्ये चुकीचं म म्हटलं जातं. मग आपल्या तरुणांनी नेमकं करायचं काय की दहा पंधरा हजाराची नोकरी करून सेटल व्हायचं का मग स्वतःचा व्यवसाय करायचा? दहा पंधरा हजारात आपलं भागणार तर नाही आहे, पण आपल्या लोकांची मानसिकता एवढीच आहे की हा कंपनी जातो आहे आणि मोठ्या शहरामध्ये आहे, फक्त एवढीच मानसिकता आहे. पण हा बघू शकतो की आपला स्वतःचा व्यवसाय कधीही चांगला, कारण आपण यामध्ये स्वतः मालक असतो. एक सकाळी तीन चार तास, संध्याकाळी तीन चार तास, म्हणजे आपण स्वतः मालक असतो. इथं आपण कसं स्वतः पण आपण राबू शकतो, एखादा गडी पण लावू शकतो. पण आपल्या लोकांची मानसिकता अशी आहे की नोकरी करा, याच्यामध्ये पडू नका. कारण मराठी तरुणांना एवढंच सांगणं आहे की स्वतः काहीतरी बनलं पाहिजे, स्वतः उद्योजक बनलं पाहिजे, काहीतरी बिझनेसच्या मागे लागलं पाहिजे, तरच आपली स्वप्न पूर्ण होणार आहेत. कारण दहा ते पंधरा हजारामध्ये आपण एक वेगळं विश्व निर्माण करू शकणार नाही. त्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं पाऊल आपण घेणं गरजेचं आहे की जसं की मी घेतलेलं वेगळ्या प्रकारचं पाऊल, शिकल्याच्या नंतर बी कॉमची डिग्री घेतल्याच्या नंतर, स्पर्धा परीक्षा केल्याच्या नंतर आणि इकडच्या या बाजूमध्ये येणं, दूध व्यवसायामध्ये येणं, शेणाच्या व्यवसायात येणं, म्हणजे यासाठी खूप मोठ्या प्रकारची मेहनत आणि जिद्द आणि संयम लागतो. कारण शेण काढणं, सकाळी लवकर उठणं, हे कुठंतरी आपल्या तरुण पिढीला कुठंतरी नकोसं वाटतं, पण हे मनात ठासल्याच्या नंतर एक काहीतरी वेगळी जिद्द करून दाखवण्याची जर आपल्यात मनात जिद्द असेल तर आपण काहीतरी वेगळं निश विश्व निर्माण करू शकतो. की मी फक्त दोन म्हशी आणि एका गाईपासून सुरुवात केली होती, म्हणजे तीन वर्षाखाली एकोणीसपासून, आणि माझ्याकडं भांडवलाची कमतरता खूप मोठ्या प्रमाणात कमी होती. त्यामुळं एकदम मोठ्या प्रमाणात म्हशी घेणं किंवा गाई घेणं हे कुठंतरी जमणार नव्हतं, म्हणून याला छोट्या प्रमाणात सुरुवात केली. एक गाय घेतली, तिच्यापासून कालवडी झाल्या आणि एक चांगल्या प्रकारची म्हैस घेतली, तिच्यापासून म्हशी होत गेल्या, पारड्या होत गेल्या गोठ्यामध्ये. आता सोळा ते सतरा जनावरांचा गोठा आहे आणि यावरती आपण एक चांगल्या प्रकारे शेड वगैरे मारून घेणार यावर्षी आणि गोठ्याला एक वेगळ्या प्रकारचं वळण येणाऱ्या काही दिवसामध्ये भेटणार आहे. की तरुण पिढीला एवढंच सांगणं आहे की सतत प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. मानसिकता आपली स्थिर असली पाहिजे. कुणी काहीही बोललं तरी फक्त आपले विचार पॉझिटिव्ह असले पाहिजे. आज लोक असं म्हणतील की तू हे कर ते कर, आपल्या डोक्यात बसून जातं की आता मला हे सोडून द्यायचं ते करायचे, पण गोष्टी सोडणं आणि धरणं यामध्ये कुठेतरी आपण आपला वेळ वाया घालतो आणि आपण कुठंच राहत नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये एक चांगल्या प्रमाणात बनून राहत नाही. त्यासाठी एका गोष्टीमध्ये फोकस करणं कधीही चांगलं, एकच गोष्ट कंटिन्यू करणं आपल्याला कधीही चांगलं आहे. कारण धरसोड वृत्ती व्यवसायाला कधीच कायमस्वरूपी जमणारी नसते. त्यासाठी कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य, संयम आणि मेहनत खूप महत्त्वाची. त्यासाठी संयमानं, सातत्यानं गोठा चालू करा, छोट्यातून चालू करा आणि संयम ठेवा की मला काहीतरी करायचं आहे. लोक बोलतील पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. आपला फक्त फोकस एकच असला पाहिजे की माझं टार्गेट एवढं आहे आणि मला एवढं दूध गोठ्यामध्ये निर्माण करायचं आहे किंवा काहीतरी वेगळं विश्व स्वतःचं निर्माण करायचं आहे. तरच आपली तरुण पिढी कुठंतरी एक चांगल्या प्रमाणात किंवा एक चांगल्या प्रकारचं आयुष्य जगू शकते. फक्त नोकरीच्या मागं ला न लागता. नोकरी चांगली लागेल तर करू शकता आपण, बिंदास करू शकता, पण दहा पंधरा हजारावरती नोकरी करणं, दुसऱ्याची चाकरी करणं कुठंतरी चुकीचं वाटतं. म्हणून आपण फक्त व्यवसायाकडे वळलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण आपण सबस्क्राईब केल्याशिवाय आपण अशा वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटणार नाही. त्यासाठी आपल्याला विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.